तर नमस्कार, आज आपण पाहणार आहोत आरीवर्कमधला ब्लाऊज, जो की मी आरीवर्क केलेला आहे, फक्त आपल्याला आता त्याला स्टिच करायचं आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण सांगणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, तर हा असा ब्लाऊज आहे त्याचा, जो की स्लीव्ज येतात दोन्ही पण, आणि हा वाला गळा त्याचा बॅक. तर खूप सिंपल आरी वर्क आहे आणि हे वर्क मीच केलेलं आहे. याचा बाहीचा व्हिडिओ जो आहे स्लीव्हचा, तर तो आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. तर आता याला आपण कटिंग आणि स्टिचिंग करणार आहे. तर मी तुम्हाला कटिंग कशी करायची, म्हणजे वर्कचं ब्लाऊज हे कमी वर्कवाला असो किंवा खूप जास्त वर्कवाला असो, तर ते दोन्ही पण सांगणार आहे की कसं करायचं, काय काय आपल्याला कोणती कोणती गोष्ट लक्षात ठेवायची वर्क असल्यावर, ब्लाऊजला असल्यावर, आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कस्टमरचा कसा शिवून द्यायचा, तर मी आणि कमीत कमी वेळेमध्ये कसा शिवून द्यायचा, आपली कुठे सुई खुडली नाही पाहिजे, म्हणजे असं खूप सगळ्या टिप्ससोबत मी आज तुमच्यासोबत ही कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग सुरुवात करूया. तर हा ब्लाऊज जो आहे तो प्रिन्सेस कट आहे. तर ही याची स्लीव्ज आहे आणि हा प्रिन्स कटचा साईडचा भाग आहे, हा गळ्याचा भाग आहे आणि हा बॅक पार्ट आहे. तर हे आपले चार पार्ट आहेत. आपण जसं की कोणतेही ब्लाऊज कट करताना जसं अस्तर कट करतो, तर सेम त्याच पद्धतीने हे अस्तर कटिंग केलेले आहे. तर चला आपण मी तुम्हाला सांगते आता की हे ब्लाऊज कसं कट करायचं. तर हे बघू शकता तुम्ही, ह्या वाल्या दोन्ही आपल्या स्लीव्ज येतात आणि ह्या दुसऱ्या काठाला आपला हा बॅकचा पार्ट आहे आणि हा जो पार्ट आहे आपला तो मध्ये आहे. तर त्यासाठी आता आपण काय करणार आहोत, तर हा ब्लाऊज पीस असा मी ठेवून घेते. स्लीवची साईड जी आहे तर ती मी माझ्या साईडकडून ठेवते. तर इथं तुम्ही बघू शकता. आता याचा आपल्याला हे दोन जे आहेत तर त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आणि आपण हे पण बरोबर दोन्ही स्लीव्जला अर्धा अर्ध सेंटर सोडूनच आपण ह्या स्लीव्ज घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, हे बरोबर आपलं माप आपण इथून बरोबर अर्धा अर्धा दोन्ही पण स्लीव्जला धरलं होतं, म्हणजे ह्या स्लीव्जला पण तितकंच आलं पाहिजे आणि तिला पण तितकंच गेलं पाहिजे. तर त्यासाठी आणि त्यानंतर हे असं करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला दोन्ही पण स्लीव्जला सारखंच येतं. तर हे बघू शकता, तर हे बघा तुम्ही असं आपण करून घेतलेलं आहे. आता आपली ही जी स्लीव्ज आहे तर त्या अगोदर आपण काय करणार आहे, तर हा जो भाग आहे ना हा कट करून घेणार आहे तिथला.
तर हा बरोबर मधला भाग आपण कटिंग करून घेतलाय. आता आपण काय करणार आहे, स्लीव्ज इथं अशा ठेवून घेणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, इथं आपण अशा स्लीव्ज ठेवून घेतलेले आहेत. तर इकून इकून आपल्याला कमी पडतंय, इकून आपण दुसरं कापड काढून तिथं जॉईन करणार आहे थोडं थोडं. तर आता सध्या काय करायचं आपल्याला, फक्त आपलं जे स्लीव्हचं माप आहे तर इथं आपल्या बरोबर अर्धा इंच खाली हवं आहे, तर अर्धा इंच आपण इथं खाली सोडून दिलेली आहे, स्लीव्ज खाली सरकून घेतली आहे. हा भाग आपण कट केलाय आपली स्लीव्हच्या हाईट जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत. आणि इथं बघू शकतो तुम्ही बरोबर इथं आपलं स्लीव्हचं सेंटर येते. तर आता आपण काय करणार आहे, तर हे असं कट करून घेणार आहे. तर वरती 1 इंच सोडून देणार आहे, जेणेकरून कमी पडायला नको नंतर, त्यासाठी. तर हे बघा तुम्ही, आपण इथं कट करून घेतलंय. आणि आता इथं आपल्याला थोडं थोडं कमी पडतं 1-1 इंच ना, तर ते आपण ह्याच्यामधून ब्लाऊज पीसमधून जे कापड उरल त्याचा आपण इकडं चार भाग करून इथं जॉईन करून देणार आहे, म्हणजे आपली स्लीव्ह बरोबर होऊन जाईल. तर ही बघू शकता तुम्ही आपली स्लीव्हची कटिंग झालेली आहे. आता आपण पहिल्यांदा परत बॅक पार्टची कटिंग करून घेणार आहोत. तर हा आपला बॅक पार्ट आहे. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, हे जे दोन्ही टोक आहेत तर ते असे जुळून घ्यायचे आहेत नाही का, म्हणजे आपलं बरोबर मधलं सेंटर काढायचं आहे. तर हे बघा तुम्ही इथं बरोबर मध्ये आपण हे दोन्ही एका वेग धरून ठेवायचे तर, आणि मग व्यवस्थित ब्लाऊज पीस असा करून घ्यायचा आहे. आणि हे बघू शकता तुम्ही बरोबर असं. तर इकून पण बघा हे आपण असं बरोबर इथं करून घेतलेलं आहे. तर हा बरोबर हे दोन्ही टोक एका वेग आले पाहिजे, म्हणजे आपल्या इकडच्या गळ्याचा आकार शेप बिघडत नाही. तर त्यासाठी हे बरोबर असं आपण हाताने चेक करायचे, खालचं वर्क आपल्याला कुठं लागतंय आपल्या हाताला, आणि हे असं एका वेळ ठेवून घ्यायचं, हे असं सरळ करून द्यायचं. तर हा आपला खालचा भाग जो आहे तो कमी आहे, तर त्यासाठी आता आपण ते बरोबर मापानेच बनवलेलं आहे, माप ठेवून केलं होतं, तर त्यामुळे आपल्याला तिथं कमी पडणार नाही आहे याची गॅरंटी आहे. तर हे बघू शकता तुम्ही इथं आपल्याला बरोबर ह्या गळ्याच्या वरती ठेवायचे हे इथं अर्धा इंच एवढं, जे की आपण शिलाई मार्जिनसाठी घालवणार आहे. तर त्यासाठी इथं अर्धा इंच वरती ठेवलंय. आणि इथं बघू शकता तुम्ही इथं पण आपण अर्धा इंच सोडून दिलेले आहे शिलाई मार्जिनचं, तर ते बरोबर आपल्या इथं पण वरती येतंय. तर हे असं माप तुम्हाला बरोबर ठेवून घ्यायचंय. आणि इकडं बघू शकता तुम्ही हे पण कापड आपलं इकडं इतकं उरतंय आणि आपली फिटिंग इथपर्यंतच आहे.
तर चला हे पण कट करून घेऊ. तर हा खालचा भाग आहे तो असाच ठेवायचा आहे. इथं थोडंसं खाली 1 इंच उरतंय ते आणि साईडनी 1-1 इंच सोडून मग आपण ही आता कटिंग करून घेणार आहे. तर सगळ्या बाजूने 1-1 इंच सोडून द्यायचं आहे आणि मग हे असं ब्लाऊज आपला बॅकचा पार्ट आपण आपला कट करून घ्यायचा. ते राहिलं आहे. तर हे तुम्ही कसंही कट केलं तर आपण नंतर फिनिशिंग सोबत जे आपल्या एक्स्ट्राचं कापड असतं ते कट करून देणार आहे. तर इथं बघू शकता आपला बॅकचा पार्ट पण कट झालेला आहे. आता आपण हा फ्रंट पार्ट कट करून घेणार आहे. तर आता आपलं एवढं कापड उरलं, याच्यामध्ये आपल्याला पूर्ण समोरचा भाग बसवून घ्यायचा आहे. तर याच्यासाठी काय करायचंय, तर हा पार्ट जो आहे त्याला आपण दोन्ही पण साईडने अशा खुणा करून घेणार आहे. तर हे बघा तुम्ही थोड्याशा डार्कच करते जेणेकरून लक्षात आलं पाहिजे आपल्या पण. सॉरी इथं मी कट नाही केलेलं, तर हे कट करून घ्यायचंय. फ्रंट ओपन असणार आहे हा आपला प्रिन्सेस कट. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर आपली ही खुणाची जी साईड आहे आपण जी खूण मार्किंग केली आहे तर ती आता इथं वरती आली आहे. तर दुसरी साईड ज्यावेळेस कट करणार त्यावेळेस एकाच बाजूची व्हायला नको म्हणून ही आपण मार्किंग केली. तर तिथं पण बघू शकता तुम्ही इथं वरती बरोबर आपण अर्धा इंच सोडून द्यायचं. हे पण असं थोडंसं समोर घ्यायचं जेणेकरून आपल्या शिलाई मार्जिनसाठी जागा राहणार आहे यासाठी. आणि इकडून पण आपण इथं पण बरोबर आपला अर्धा पाऊण इंच सुटतंय शिलाई मार्जिनमध्ये जाण्यासाठी. आणि इथं पण आपण कट करून घेणार आहेत आता. तर याला पण साईडनी 1-1 इंच सोडून द्यायचं आणि मग कट करून घ्यायचं. तर हा भाग तुम्हाला कट करायचा असेल तर करू शकता किंवा राहिला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर हा आपला एक समोरचा भाग कट झालेला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यात अजून एक फ्रंटची साईड काढायची आहे आणि ही बाजू पण आपली राहिलेली तर ही पण काढायची. तर त्यासाठी आपण इथे ॲडजस्टमेंट करून घेणार आहे. तर अगोदर मी ही साईड काढून घेते इथं. तर ह्या साईडचे आपल्याला दोन्ही पण पार्ट काढायचे आहेत, पुढचा मागचा दोन्ही पण.
तर त्यासाठी इथं आपण असं ठेवून घेतलंय आणि ही जी साईड आहे तर ही आपली एवढ्या याच्यात बरोबर बसून जाईल. ही आपल्याला एकच काढायची आणि हे कापड दुहेरी, तर त्यामुळे मी अगोदर ही साईड कट करून घेते. तर हिला तुम्ही थोडं कमी कमी सोडलं साईडला तरी पण चालतंय, नॉर्मल अर्धा अर्धा इंच सोडा किंवा नाही सोडलं तरी पण तुमची मर्जी. तर हे बघू शकता तुम्ही, तर हा पार्ट आपला कट झालेला आहे. तर इथं बघा हे दोन येतं आणि हा पार्ट पण आपला कट झालेला आहे. तर हा आपण साईडला ठेवून घेते आणि हे एवढं कापड उरलेलं आहे आपलं आता ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला आता हा पार्ट ठेवून कट करायचा आहे. तर याचं काय केलेलं आहे आपण, एक पार्ट आपण कट करून घेतलेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही इथं. तर हे असं हा जो पार्ट आहे तो गळा आपला असा कट झालेला आहे ना, तर इथं हा पार्ट मी याच्यावरती ठेवून घेते. हा आपण मार्किंगचा पार्ट जो आहे तो वरतून घेतला होता ना, तर हा सिंगल पार्ट जो आहे तो मी याच्यावर ठेवून घेते. आणि आता आपला हा दुसरा पार्ट कट झालाय. तर इथं लक्षात ठेवायचं आपल्याला की दोन्ही पण पार्ट आपले एकाच बाजूचे कट व्हायला नको, जेणेकरून आपल्याला शिवताना प्रॉब्लेम येईल. मग परत आपल्याकडे कापड पण नसतं, साड्या भारीतल्या असतात, तर त्यामुळं आपण याच्यात चेंज करू शकत नाही. तर अशा मार्क करून ठेवायचे, तर आपला हा गळा जो आहे तो बरोबर गोल आला पाहिजे. म्हणजे हा पार्ट जो आहे तो आपला डिझाईनचा येणार आणि हा आपला बिगर डिझाईनचा येणार, जो की पदराखाली झाकून जाणार आहे. तर इथं पण आपण सिंपल याचं साईडचं कापड पण मी काही कट करत नाहीये, तर जसं आहे तसंच ठेवतीये. ज्यावेळेस आपण शिवू त्यावेळेस कटिंग करता येईल, तर त्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही, हा जो पार्ट आहे तो पण आपला कट झालेला आहे. तर आता आपण हा याच्यावरती ठेवून घेऊ आणि इथे हे असं हे पण ठेवून घेऊ. तर आता आपलं फक्त राहिलंय काय, तर स्लीव्हला आपल्याला कापड कमी पडतंय, तर त्यासाठी आपल्याला जॉईन द्यायला जॉईन काढायचे. तर आपल्याला जॉईन द्यायला कापड हे आपले एवढे दोन तुकडे उरलेले आहेत, तर याच्यामध्ये आपण स्लीव्हजला जॉईन द्यायला कापड काढणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, हे बरोबर आपण असं चौकोनी याच्यात कट करून घेऊ आता. तर एकदम थोडं थोडं कमी पडलेलं आहे आपल्याला, एक एक इंचाचं, म्हणजे आपल्या पूर्ण स्लीव्हजला पण लावायची गरज नाही आहे. फक्त वरच्या साईडला आपल्या मोंढ्याच्या साईडला जे आपलं थोडंसं क्रॉसमध्ये तिरकं जास्त असतं तर तिथंच आपण हे लावणार आहे. तर त्यासाठी आपण इथं कट करून घेतोय. तर हे इथे आहे ना, हे आपण हाफ हाफ कट करून घेऊ. तर हे पण आपण थोडं जर एक्स्ट्रा झालं काही झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण ज्यावेळेस हे 3 पार्ट झाले आणि हा एक पार्ट, तर हा बरोबर आपण जिथं मोंड्याची साईड आपल्याला जास्त हवं आहे तर तिथं घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपलं माप बरोबर होऊन जाईल. तर हे बघू शकता तुम्ही, हे मी तुम्हाला स्टिचिंग करताना बरोबर सांगेन. तर हे पण आपलं झालेलं आहे, स्लीव्हजला पण आपलं कापड बरोबर झालं. आणि आता हा आपला जो थोडासा काट उरलाय तर याच्यामध्ये आपण काय करणार आहे, तर आपण जे ब्लाऊजला सिंपल लटकन बनवतो तर ते दोरीला लटकन बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपण हा काट यूज करणार आहे. तर पहा, हे पण मी चौकोनमध्ये कट करून घेतलेले आहे आणि हे पण झालंय. आणि हे आपलं फक्त एवढं कापड उरलंय की जे आपलं काहीच कामाचं नाही, सगळं वेस्ट आहे, तर ते आपण खराब टाकून देणार आहे. आणि हे इथं बघू शकता तुम्ही सगळं झालेलं आहे आपलं. तर हे आपण लटकनसाठी बनवले आणि हे जे आहे तर ते आपण बाहीसाठी बनवलेले आहे. हा आपला फ्रंटचा पार्ट आहे, हा गळ्याचा आणि हा त्याच्या साईडचा प्रिन्स कटचा पार्ट आहे. आणि हा बॅक नेक आहे बघू शकता आणि ही आपली स्लीव्ज आहे. तर मी तुम्हाला बॅक दाखवते ओपन करून. तर हे बघा, आणि याच्यावरती आपण हे असं बरोबर ठेवून घ्यायचं आणि कटिंग करायचं. तर आपल्या इथं कटिंग आपल्याला इथं हे बघा तुम्ही बरोबर आलेले आहे आपल्या इथं पण बरोबर अर्धा इंचाची मार्जिन सुटली आहे. इथं पण बरोबर आपल्या पाव इंचाचं शिलाई मार्जिनसाठी ठेवलेलं आहे जे आपण ते बरोबर आपल्याला राहिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला स्टिचिंग करताना एकदम सोपं जाणार आहे आता. तर इथं आपण काय करणार आहेत आता की आपल्याला शिवताना पटकन ब्लाऊज शिवून हवा, तर त्यासाठी इथंच आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधला सेंटर आहे बॅक पार्टचा, तर इथं आपण ह्या अशा खुणा करून घेणार आहे. तर ही बघू शकता तुम्ही, ही मधल्या सेंटरची खूण आहे, जेणेकरून आपण शिवून काढू त्यावेळेस आपल्याला पटकन लक्षात येईल. आणि इथं आपण याचं पण सेंटर काढून घेणार आहे. तर हे बरोबर तुम्हाला हे बरोबर दोन्ही एकावर एक टोक ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर इथं पण हे असं हाताने चेक करायचं की बरोबर आपलं आलं पाहिजे. हे पण टोक चेक करायचे, इकडं तिकडं गेले नाही पाहिजे, नाही तर मग आपल्या गळ्याची डिझाईन खालीवर व्हायला नको त्यासाठी. तर इथं पण बघू शकता तुम्ही, हे पण आपलं बरोबर हे बघू शकता, हे इकून पण आणि हे इकून पण बरोबर आलेलं आहे. तर हे बरोबर असं ठेवून घ्यायचं. आणि त्यानंतर इथं पण आपण इथं थोडीशी अशी खाली मार्किंग करून घ्यायची. इथं वरती केली तर ती आपली पुसली जाणार नाही आणि परत आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवून होईल त्यावेळेस ते इथं दिसायला नको खडूचं मार्किंग, त्यामुळे इथं खाली केली. किंवा मग तुम्ही असा इथे एक छोटासा असा कट पण देऊ शकता. आणि इथं वरती पण आपण थोडंसं मार्क करून घेऊ. तर हे वरचं काय नाही, हे आपण कटिंगमध्ये कट करून घेणार आहे, त्यामुळे ते इथं तुम्ही जास्त केलं तरी काही अडचण नाही, किती पण करा. आणि इथं पण आपण एका सेंटरला टिक मार्क करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या पटकन लक्षात येईल की आपलं बरोबर हे सेंटरला सेंटर मॅच झालं पाहिजे. तर इथं बघू शकता तुम्ही, तर हे सेंटर आणि हे सेंटर आपलं बरोबर आपला परफेक्टली मॅचिंग करून घ्यायचं आणि बरोबर आपली जी शिलाई आहे तर ती अशीच आली पाहिजे, जेणेकरून आपला गळा पलटी होताना एकदम परफेक्टली होईल. आणि हे बरोबर म्हणजे आपला गळा ह्या साईडला जास्त किंवा ह्या साईडला जास्त असा होणार नाही, बरोबर तो गोल राऊंडमध्येच बसेल, इथं वरती कमी जास्त होणार नाही. तर त्यासाठी आपण ह्या टिकमार्क आत्ताच करून घेतलेलं आहे. तर आता याचं काम झालेलं आहे, तर आता आपण हे ठेवून देऊ आणि आता आपण स्लीव्हचं बघू. तर स्लीव्हचं तुम्ही बघू शकता की आपलं हे बरोबर हे टोक दोन्ही जोडलेले आहेत. हा आपला समोरचा पार्ट आहे की ज्याला मी दोन खुणा केलेल्या आहेत की हा आपला समोरून येणारे प्रिन्स कटच्या साईडचं पार्ट जोडला जाणार आहे, जो की आपली बाहीचा पार्ट इथं कमी कट केलेला असतो तो. आणि इथं बघू शकता इथं बरोबर मध्ये सेंटरला इथे एक टिक मार्क, इथे एक आपण म्हणजे थोडंसं कट करून घेतलेलं आहे. तर इथं खाली पण आपण थोडंसं कट करणार आहे, जेणेकरून आपल्याला समजून जाईल की हा आपला बरोबर मधला पार्ट आहे. तर मी तुम्हाला ओपन करून पण दाखवते. तर इथं बरोबर आपला हा जो आहे तो मधला सेंटर झालेला आहे. आणि हे इथं पण काय करायचं आहे आपल्याला, ही एक स्लीव्ज घ्यायची आणि हे बरोबर हे आणि हे टोक आपल्याला इकडं साईडला कितीही कापड जोडावं लागलं तरी ते आपण एक्स्ट्राचं जोडतो, पण हे टोक आणि हे टोक हे बरोबर असंच आलं पाहिजे आपलं फिटिंगला, जेणेकरून आपली फिटिंग प्रॉपर बसते. नाही तर मग असं व्हायला नको, एक टोक इकडं जायचं एक टोक इकडं जायचं. तर त्यासाठी आपण हे बरोबर असं दोन्ही हाताने इथं जॉईन धरून घ्यायचा, हे बरोबर ठेवायचं. इकडं आपल्याला कितीही कापड एक्स्ट्राचं लागलं तरी आपण हा सेंटरचा पॉईंट जो आहे तो इथंच घ्यायचा. हा स्लीवचा जो पॉईंट आहे आपला सेंटरचा, तर हा इथंच आला पाहिजे. इकडं आपल्याला कितीही कापड जोडावं लागलं तरीही काही विषय नाही आहे, तर ते आतमध्ये जात असतं. पण आपलं जे सेंटरचं जे डिझाईन असतं तर ते हे सेंटरचं हे सेंटर आणि हे सेंटर बरोबरच आलं पाहिजे. तर त्यासाठी आपण इथं टिक मार्क करून घेणार.
तर इथं देखील आपण एक कट देणार आहे. तर इथं छोटाच कट द्यायचा, इथं कापड कमी आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे आपलं हे पण डिझाईनचं सेंटर आहे. तर हे बरोबर आपल्या ह्या बुट्ट्या येतात त्या बरोबर सेंटरवर आल्या. तर इथं पण आपण एक अशा प्रकारचा कट देऊन घेणार आहे. तर जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करताना काय काय लक्षात ठेवायचं आहे की आपला तो कट आणि हा कट हे दोन्ही सेम आले पाहिजे एकावर एक. हे बघू शकता तुम्ही, असं बरोबर आलं पाहिजे, जेणेकरून आपलं काय होईल, ही जी डिझाईन आहे ही बरोबर आपल्या शोल्डरला जिथं आपण दोन्ही शोल्डर अटॅच करतो बॅकचा आणि फ्रंटचा, तर बरोबर तिथं हा पॉईंट आपला आला पाहिजे, जेणेकरून आपली ही डिझाईन जी आहे ती सरळ येते आणि ही फिटिंग जी आहे ती राऊंडमध्ये बसते. तर आता ह्या स्लीव्जला देखील आपण इथं तर सेम त्याच पद्धतीने करून घेणार आहे की हा पार्ट आणि हा पार्ट इथं बरोबर घ्यायचा आहे असा, आणि इथे एक टिक मार्क करायची, इथं छोटंसं कट द्यायचं आहे आणि इथं वरती पण आणि बरोबर त्याच्यावरती पण इथं पण हा कट देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं पण बघू शकता हे आपले बरोबर सरळ लाईनमध्ये आले आहेत आणि हे बरोबर आपल्याला शोल्डर जिथं आपण अटॅच करतो तर तिथंच आले पाहिजे, जेणेकरून आपली स्लीवची जी डिझाईन आहे ती पुढं मागं फिरायला नको. मग ते स्लीव्ज फिरली की मग ती चांगली वाटत नाही, तर त्यासाठी तर हे पण आपण आता असं ठेवून घेणार आहे. तर ही सेम पद्धतीनं करून घेतलं आहे, जेणेकरून ही जी आपली डिझाईन आहे ती बरोबर आली पाहिजे, ही सरळ आली पाहिजे शोल्डरपासून खाली, आणि हा राऊंड पण आपला बरोबर फिटिंगला बसला पाहिजे, जे की मी तुम्हाला स्टिचिंग करताना सांगेल आणि कसं बरोबर ब्लाऊज येतं आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. म्हणजे आणि हा जो हे जे पार्ट केले होते आपण तर हे स्लीव्जमध्ये ठेवून देणार आहोत, जेणेकरून आपल्याला पटकन इझिली पडून जाईल. तर हे बघू शकता, हे असं आपण इथं ठेवून घेतलं. तर चला, तुम्हाला माझी कटिंग आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला.